दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी शिवाजी महाराजांचा पारंपरिक पाळणा म्हणत आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पहिल्या दिवशी राजदरबारी आला संशाला बाळखेतरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरस नाना हे परी. नाव घाली ती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाव घाली ती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंठोडा वाटा, जो बाळा जो रे जो. उठा बायानो सुंठोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा सेलार. असे शिवाजी सद धन्य शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य जिजाबाई धावून आली. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, काणी कुंडल मोत्यांच्या माळा. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवितो पटा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवितो पट्टा, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्यांच्या गुंपिल्या तारा, त्याचा स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. 10व्या दिवशी करुणे जीन, निळ्या घोड्यावरी रेशीम जीन, फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहून सेनापती बाळात दंग, पाची हत्यारे बाळाच्या संगे, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे बाळाच्या संगे, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बोलला माळी, केली आरास लावून केळी, नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधून रेशीम दोरी, गाणे गाऊने हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. गाणे गाऊनी हलवा सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी लावणी ध्वजा, सिंहाजी राजाने जमविल्या फौजा, बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारीत करुणी साजे, संगे सेनापती लष्करी फौजा, जो बाळा जो जो रे जो. संगे सेनापती लष्करी फौजा, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी 16वा केला, रामदास स्वामी विद्या बोलला, धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो.